Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिंगणघाट समुद्रपूर सिंधी रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अतुल नामदेव वांदिले यांची महाराष्ट्र संदेश न्यूजचे कार्यकारी संपादक मुकेश चौधरी यांनी घेतलेली विशेष मुलाखत.
हिंगणघाट समुद्रपूर सिंधी रेल्वे विधानसभा क्षेत्राची राष्ट्रवादी पक्षाचे Atul Wandile हे महाराष्ट्र संदेश न्यूज चॅनल सोबत चर्चा करणार. Atul Wandile हे राष्ट्रवादी पार्टीचे उमेदवार आहेत आणि ते भाजपा आमदार समीर कुणावर यांच्या विरोधात लढत आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारू की बाबा, हिंगणघाटमधील विकास झाला का?
महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार मी त्या ठिकाणी आहे आणि पक्षाने मला उमेदवारी यासाठी दिली की माझे कामं पाहून. माझे एकच मत आहे की आता जो मला प्रश्न केला गेलेला आहे की या भागात विद्यमान आमदार साहेबांनी विकास केला की नाही केला. आज गेल्या 10 वर्षापासून विद्यमान आमदार साहेबांनी किंवा माझा एक प्रश्न आहे की त्यांनी हिंगणघाट समुद्रपूर सिंदरेल या विधानसभा क्षेत्रामध्ये 288 गावं येतात. 288 गावामध्ये आमदार साहेबांनी आतापर्यंत 288 गाव पाहिले का, हा माझ्या त्यांना आमदार साहेबांना प्रश्न आहे. आणि आमची सामान्य गोरगरीब जनता आणि शेतकऱ्याची आज काय परिस्थिती या सरकारने करून ठेवलेली आहे, भाजप सरकारने.
बीजेपी सरकार महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये बसली होती तेव्हा प्रधानमंत्र्यांनी सांगितलं होतं का 2 करोड बेरोजगार युवकांना रोजगार देणार म्हणून, तर अतुल भाई आतापर्यंत किती रोजगार दिलेले आहे?
भारतीय जनता पार्टीची आता सत्ता 10 वर्ष आहे. 10 वर्षामध्ये यांनी इतकं खोटं बोलण्याचं काम केलं, खोटं रेटून बोलतात, इतकं रेटून बोलतात की सामान्य माणसाला ते खरं वाटते.
या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, मोदी साहेबांना सामान्य जनतेला बोललेले होते की जर हमारी सरकार आएंगी तो हम 2 करोड़ युवकों को एक साल का रोजगार देंगे, साल में रोजगार देंगे. म्हणजे 10 वर्ष सरकार आहे भारतीय जनता पार्टीची, 20 करोड युवकांना रोजगार या लोकांनी द्यायला पाहिजे होता. फक्त खोटं बोलण्याचं काम केलं. आज महाराष्ट्रात ज्या कंपन्या होत्या, ज्या नागपूरला कंपनी होती, त्यानंतर नाशिकला, पुण्याला, मुंबईला, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या यांनी बंद पाडल्या आणि त्या कंपन्या गुजरातला नेल्या. आणि जो युवक आमच्या इथं कामगार काम करत होता कंपन्यामध्ये, त्याला बेरोजगार करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलं. या देशात जर कोणी खोटं बोलत असेल, सर्वात जास्त खोटं बोलत असेल, तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब. आणि मोदी साहेबांनी खालच्या कार्यकर्त्यापर्यंत, खासदार, आमदार, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवकापर्यंत खोटं बोलण्याची ट्रेनिंग दिलेली आहे. आताही आमच्या विधानसभा क्षेत्रात तेच बाजू आहे की 10 वर्षात माननीय आमदार साहेबांना खोटं बोलण्याचं काम केलं आणि जनतेची दिशाभूल केली. आज हिंगणघाटचा विचार केला, हिंगणघाट समुद्रपूर सिंदी रेल्वेचा, तर आमच्या भागातल्या सुद्धा युवकांना रोजगार मिळालेला नाही. आमच्या हिंगणघाटमध्ये 125 वर्षाचे 2 मिल होते, धागा मिल आणि मोता मिल. आज इंग्रजाच्या काळातले दोन्ही मिल बंद पडले. ज्या लोकांचा रोजगार होता 5 ते 6 हजार लोकांना, त्यांनाही बेरोजगार करण्याचं काम माननीय आमदार साहेबांनी केलं, पण त्यांना न्याय भेटला नाही कामगारांना. आज जे त्या पद्धतीने दिशाभूल केली, जनतेची फसवणूक केलेली आहे. म्हणून आम्ही वारंवार म्हणतो की भाजप सरकारचे नेते हे मोठ्या प्रमाणात खोटे बोलतात आणि खोटे एवढे रेटून बोलतात की सामान्य माणसाला ते खरं वाटलं पाहिजे. त्यांचं खोटं बोलण्याचं काम.
आरोग्याबाबत का बोलला?
आरोग्याबाबत जर बोलायला गेलो, उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाटमध्ये आहे. त्या हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये 17 डॉक्टरचा स्टॉप पाहिजे. अहो, साधारण साप बी चावला एखाद्या व्यक्तीला, एखाद्या शेतकऱ्याला की हातमजुराला, जर साप चावल्यानंतर इथे इंजेक्शन त्याचं राहत नाही, त्याला सावंगी किंवा सेवाग्राम रेफर करतात. त्या डॉक्टर लोकांचा ज्या पद्धतीनं स्टॉप पाहिजे होता, आता माननीय आमदार साहेब स्वतःला कार्यसम्राट समजतात, त्यांनी स्वतःला लावून घेतलेली पदवी आहे कार्यसम्राट. माझा प्रश्न आहे की कार्यसम्राट असताना आमच्या उपजिल्हा रुग्णालयाची अशी व्यवस्था का? आज उपजिल्हा रुग्णालयामध्ये फक्त 2 डॉक्टर हॉस्पिटल मॅनेज करत आहे आणि 17 डॉक्टरचा स्टॉप तिथं रिसर पाहिजे, तर त्याच्याकडे लक्ष नाही आहे. आज मोठ्या प्रमाणात आरोग्याचा विचार जर आपण बोलायला गेलं तर लोकांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. लोकांना खूप मोठ्या प्रमाणात लोकांना पुन्हा परेशानीचा सामना करावा लागत आहे. अशी आरोग्याबद्दल आमची इथं परिस्थिती आहे. आणि सत्ताधारी लोक म्हणतात, माननीय आमदार साहेब म्हणतात की आम्ही विकास केला आहे. जनतेची फक्त दिशाभूल आहे आणि जनतेची फसवणूक आहे यांच्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे आणि यांच्या आमदारातर्फे, पण विकास कुठंही दिसत नाही.
लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारनं सुरू केली, त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
लाडकी योजनेच्या माध्यमातून आता 2 महिने बाकी आहे निवडणुकीला, 2 महिन्याच्या अगोदर लाडकी बहीण योजना यांनी लावल्या गेली. लाडकी बहीण योजना ही फक्त 1500 रुपये महिलांना देत आहे, ही निवडणूक बघून देत आहे. या आमच्या बहिणी सर्व संपूर्ण महाराष्ट्रातल्या बहिणी सर्व जागृत आहे आणि हुशार आहे, त्यांना माहीत आहे किंवा आमची दिशाभूल होत आहे म्हणून. आणि लाडकी बहीण तुम्हाला योजना द्यायची होती, त्यांनी 5 वर्ष पूर्ण द्यायला पाहिजे होती, पण आता फक्त जे देत आहेत 2 महिन्यासाठी देत आहे लाडकी बहीण. आमच्या लाडकी बहिणीला आम्ही प्रश्न केले का तुम्ही समाधानकारक आहे का, तुम्हाला 1500 रुपये मिळत आहे? तर आमच्या लाडक्या बहिणीनं आम्हाला सांगितलं की आम्हाला 1500 रुपये भीक नको, आम्हाला रोजगार पाहिजे, आम्हाला रोजगाराची गरज आहे. आणि जर तुम्हाला द्यायचे होते 1500 रुपये तर तुम्ही 3000 रुपये द्यायला पाहिजे होते आणि 5 वर्ष कंटिन्यू द्यायला पाहिजे होते, तर तुमचं आम्ही स्वागत केलं असतं. पण असं कुठंही आढळून आलेलं नाही. आता जे आम्ही जाहीरनामा लिहिलेला आहे महाविकास आघाडीचा, त्या महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये माननीय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि राहुल गांधीजी यांनी जो जाहीरनामा काढला आहे, तर आता जर महाराष्ट्राची सरकार आमची आली, सरकार आल्यानंतर महाविकास आघाडी आमच्या लाडक्या बहिणीला, आमच्या युवतीला महिन्याचे 3000 रुपये भेटणार, हा आम्ही दावा आणि आम्ही विश्वास आमच्या माता बहिणीला दिलेला आहे.
महागाई वाढलेली आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय बोलणं?
महागाई या 10 वर्षाच्या अगोदर काँग्रेसची सरकार होती, त्या काळात सिलेंडरचे रेट 400-450 रुपये होते आणि ती भारतीय जनता पार्टीची नेता आणि सेलिब्रिटी स्मृती इराणी डोक्यावर सिलेंडर घेऊन नाचत होती. त्या 400 रुपये सिलेंडर हे महाग होते, 250 रुपये द्या. जर आमची सरकार असते तर 250 रुपये दिलं असतं. तर आता भारतीय जनता पार्टीची सरकार आली 10 वर्षामध्ये, त्यांनी 400चं सिलेंडर 900 रुपये केलं. महागाई सर्वसामान्य माणसाला याचा खूप मोठा फटका आहे. सामान्य माणूस, गोरगरीब माणूस काँग्रेसच्या काळामध्ये गॅसवर स्वयंपाक करत होता, पण भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये कारकिर्दीमध्ये गॅसवरचा माणूस चुलीवर आलेला आहे, चुलीवर स्वयंपाक करत आहे आणि ग्रामीण भागामध्ये. म्हणजे आज महागाईचा फटका सामान्य माणसाला मोठ्या प्रमाणात बसत आहे. इलेक्ट्रिक बिल बद्दल जर आपण बोलायला गेलो, 200-300 रुपये बिल येत होतं, आज इलेक्ट्रिक बिल एका महिन्याचं बिल 1500 आणि 2000 रुपये येत आहे. पण भाजप सरकारला काही लेणं देणं नाही. किती सामान्य माणूस मेला का, सामान्य माणूस जगला की नाही जगला, त्याचं काही लेणं देणं नाही. फक्त ते राजकारण स्वार्थापोटी करतात आणि राजकारण फक्त त्यांच्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण करतात. आणि त्या दृष्टिकोनातून आता जनता हुशार झालेली आहे, जागृत झालेली आहे. आणि आता जे लाडकी बहीण योजना आणली, त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे 1500 रुपये लाडकी बहिणीला देत आहे निवडणूक बघून, त्याचाही फटका महागाईवर मोठ्या प्रमाणात बसलेला आहे.
आज जो तेलाचा पिपा 1600-1700 रुपये होता तो 2400 रुपये झालेला आहे. अनेक ठिकाणी पैसे वाढवण्यात आलेले आहेत, त्यातला बी फटका सामान्य माणसाला भेटत आहे. म्हणजे आज भाजप सरकार कशा पद्धतीने काम करत आहे, सामान्य माणसाची म्हणजे लूट करत आहे, हे सर्व जनतेच्या समोर चित्र आलेलं आहे. म्हणून जनता जागृत झालेली आहे. मला ठामपणे जनतेवर विश्वास आहे की जनता परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही.
चार.